Pramod Adkar साहेब, जोशी साहेब, अशोक, संजीवनीताई, सम्राट आणि बंधू भगिनींनो, बऱ्याच वेळा उल्लेख करण्यात आला मी शास्त्रज्ञ आहे, वैज्ञानिक आहे, सायंटिस्ट आहे वगैरे वगैरे. पण भाषणाची सुरुवात मी जरा नॉन सायंटिफिक अशी करणार आहे. देव आपल्या सगळ्यांना घडवतो, त्याला जास्त वेळ नसतो, ते असेंब्ली लाईनमध्ये आपण सगळे तयार होतो. पण कधी कधी त्याला फुरसत असते आणि त्या त्यावेळी भरपूर वेळ असल्यामुळे तो लक्ष देऊन एखाद्या माणसाला बनवतो, व्यक्तीला. ती व्यक्ती म्हणजे अशोक. त्याचं कारण सांगतो मी. एक उत्तम साहित्यिक, उत्तम नाटककार, उत्तम दिग्दर्शक, उत्तम निर्माता, उत्तम अभिनेता हे एका व्यक्तीमध्ये असावं. अरे माझं भाषण तू आधी का? आता मी सांगणार होतो, कारण नरेश, मी आणि अशोक आम्ही तिघेही युनियन हायस्कूलमध्ये शिकलो, वाढलो वगैरे वगैरे. आणि त्यावेळी मला आठवतं, परवाच आपलं बोलणं चाललं होतं घरी की नरेश विकेटकीपर होता, अशोक कॅप्टन होता, फास्ट बॉलर होता आणि उत्तम बॅट्समन होता. तिन्ही. कळलं ना? आता बरं वाटलं तुला? आता तुम्हाला कळलं ना मित्रामध्ये कसं चालतं ते? तर खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. We are very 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 proud of you. आज त्याने केलेल्या कामाबद्दल, कार्याबद्दल बोलण्यात आलं, पण त्याच्यामध्ये प्रचंड मेहनत आहे. मी नेहमी माझे पाच माशेलकर म्हणतो, मी मुलांना समजून सांगतो त्यावेळी नेहमी म्हणतो, there is no substitute to hard work.
आणि there is nothing like instant coffee, तशी इन्स्टंट सक्सेस असं नसतं. प्रचंड मेहनत. आता महाभारताविषयी म्हणायचं तर तू अठरा हजार पानं वाचली आहेत का वीस हजार पानं वाचली आहेत मला कल्पना नाही आहे, पण तेवढं वाचलेलं आहे. त्याच्यामागे प्रचंड मेहनत आहे. हा भाग आपण एक महत्त्वाचा लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ही जी मी अश्वत्थामा चिरंजीव ही महाकादंबरी त्यांनी पंचवीस वर्ष संशोधन करून लिहिलेली आहे. प्रत्येक ह्याला मेहनत लागते. हा एक माझ्या मते अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. दुसरं असं की प्रेक्षकांना आनंद देणं हा तर एक भाग झाला त्याच्या असा, पण त्या कलाकृतीतून समाजासाठी संदेश देणं हे माझ्या मते अशोकचं वैशिष्ट्य आहे. कारण कलाही समाज घडवू शकते, रंगमंच सुद्धा संदेश देऊ शकतो आणि कलाकार समाजाला विचार देऊ शकतो, हे अशोकने दाखवलेलं आहे. आत्ताच सर्वात उत्तम नाटककार म्हणून आपण त्याची ओळख करून दिली, ते खरं आहे. नाटक म्हणजे रंगमंच नाही, नाटक म्हणजे मनाचा आरसा जो समाजाचं खरं रूप दाखवतो, कधी हसवतो कधी रडवतो, शेवटी माणसाला माणूस पण शिकवतो. अशोकच्या प्रत्येक नाटकात लोकांना त्यांना काहीतरी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यावरच मी एक तासाचं भाषण करू शकतो बरं का. डोंगर म्हातारा झाला, त्यामध्ये त्यांनी जो अन्याय आहे त्याच्या विरुद्ध कसं लढायचं त्याबद्दल तुम्हाला शपथ तुला जीवलगा निस्वार्थी प्रेम त्याविषयी तू लिहिलंस. तू आहेस तरी कोण मध्ये पश्चाताप करणाऱ्यांना क्षमा हा भाग घेतलास. खलनायक म्हणजे स्वार्थत्याग हाच खरा नायकत्वाचा मार्ग असं तू दाखवलं. असं मी बरंच बोलू शकतो तुझ्या कामाबद्दल, कारण हे फार महत्वाचं आहे. Entertainment with enlightenment is a rare combination. So you enlighten the society. आणि माझ्या मते द्रौपदी काल आज आणि उद्या ही केवळ साहित्यकृती नव्हे, तर ते स्त्री शक्तीचा अखंड प्रवासाचं ते एक चिंतन आहे असं मी म्हणेन. एक समाज जागृती आहे. महाभारतातली द्रौपदी केवळ एक व्यक्तिरेखा नव्हे, तर ती स्त्रीच्या सामर्थ्याची, धैर्याची आणि स्वाभिमानाची जिवंत प्रतिमा आहे त्या पुस्तकामध्ये.
संकटांनाही ती डगमगली नाही, अन्यायाविरुद्ध उभी राहिली. आणि मी पाहत होतो की तिच्याविषयी जी माहिती त्यात दिलेली आहे त्यामध्ये तिला तू महान महानायिका म्हटलेलं आहेस, ते खरं आहे. त्यानंतर स्वयंभू पण स्थितप्रज्ञ म्हटलेलं आहेस, तिच्या दूरदृष्टीविषयी लिहिलेलं आहेस, सावधानता आणि सजागत नेहमी ती कशी असायची सजागत त्याविषयी लिहिलेलं आहे, तिच्या कुशल बुद्धिमत्तेविषयी, प्रगल्भतेविषयी, ती कशी बहुश्रुत होती, तिचं कसं निश्चय धैर्य होतं, तिची अस्मिता, तिचा आत्मगौरव, तिची सहनशीलता, असे अनेक गुण त्यामध्ये तू लिहिलेले आहेस. आणि माझ्या मते म्हणून हे अवश्य वाचावं, हे पुस्तक अवश्य वाचावं आणि त्यामधून बरंचसं शिकायला आपल्याला मिळतं. तर कालची द्रौपदी झाली, आजची द्रौपदी. तसं पाहायला गेलं तर बराच प्रवास आहे, अन्यायाकडनं न्यायाकडे, दुर्बलतेकडनं सामर्थ्याकडे आणि मौनाकडनं घोषाकडे अशी ही वाटचाल झालेली आहे. आणि माझ्या मते आजच्या भारतात सुद्धा द्रौपदी अनेक रूपात आहेत. त्या राष्ट्रपती भवनात आहेत, संशोधन प्रयोगशाळेत आहेत, रणांगणावर आहेत, अंतराळात आहेत, नाही का? अभिमानाची गोष्ट आहे आपल्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे माझ्या मते एक उज्ज्वल उदाहरण आहे. साध्या आदिवासी पार्श्वभूमीवरनं देशाच्या सर्वोच्च पदावर जाणं, नाही का, हा अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्या खऱ्या अर्थाने आजच्या द्रौपदी आहेत. आपण ऑपरेशन सिंदूरविषयी बोलला आणि आपल्याला आठवत असेल कर्नल सोफिया कुरेशी, इंडियन आर्मीच्या wing commander Vyomika Singh, squadron leader Minty Agarwal वगैरे यांच्याविषयी आपण वाचलं आहे, पाहिलं आहे, ऐकलं आहे. यांचा अमिताभ बच्चनचा एक फार छान एका छान प्रोग्राममध्ये या तिघींना बोलवलं होतं आणि खरंच तो प्रोग्राम माझ्या मते पुन्हा पुन्हा पाहावा, नाही का? तर त्या अशा आहेत. नंतर आपली missile woman Tessie Thomas, Sunita Williams, आपण खास उल्लेख केलास, उत्तम केलास. कारण मी नेहमी म्हणतो की there is no limit to human imagination, there is no limit to human achievement, there is no limit to human tolerance and there is no limit to human endurance. त्या अवकाशामध्ये त्या अवकाशामध्ये एकटं राहणं आणि इतके दिवस म्हणजे that's the ultimate मी म्हणेन त्याच्यामध्ये. हे त्या सुनीता विल्यम्सने आपल्याला दाखवून दिलं. पी व्ही सिंधू म्हणा किंवा मेरी कॉम म्हणा, अनेक आपल्याला अशी उदाहरणं देता येतील. किरण मुजुमदार शॉ गराजमध्ये त्यांनी दहा हजार रुपयांनी सुरुवात केली तिने आणि आज ती बायोकॉन कंपनीमुळे बायोफार्मास्युटिकल नंबर वन कंपनी आहे. त्या आज या ह्याची मला त्याची आठवण येते. अशी अनेक उदाहरणं आपण देऊ शकतो. जेव्हा जेव्हा आज आजची द्रौपदी आपण जेव्हा म्हणतो तेव्हा याविषयी खास बोलणं आवश्यक आहे. तर मला महर्षी अरविंद यांचं एक हे आठवतं की the future belongs to those who can awaken some of the womanhood basically. आणि हे अगदी खरं आहे. तर त्यामध्ये मी तुला अशोक एक पुस्तक भेट देणार आहे. ते पुस्तक याच वर्षी प्रकाशित झालं आणि हे पुस्तक पुणे इंटरनॅशनल सेंटर यांनी प्रकाशित केलेलं आहे. पुणे इंटरनॅशनल सेंटर एक विचारमंथन केंद्र आहे बरं का. आणि त्याची सुरुवात अशी झाली की आम्ही म्हणालो की एकोणीसशे वीसच्या सुमारास जर आपण पाहिलं तर त्यावेळी पुणे हे जगाच्या पुढे होतं. लोकमान्य टिळक म्हणा किंवा गोखले म्हणा, रानडे म्हणा, अशी अनेक मंडळी दे वर थॉट लीडर्स. हे एकोणीसशे वीसमध्ये, वीसशे वीसमध्ये का असू नये म्हणून हे विचारमंथन केंद्र ज्याला आम्ही म्हणतो ते आम्ही निर्माण केलं. त्याला आता चौदा वर्ष झाली. आणि विजय डॉक्टर विजय केळकर, ग्रेट इकॉनॉमिस्ट, ते व्हाईस प्रेसिडेंट आहेत आणि मी प्रेसिडेंट आहे. आणि वेगवेगळ्या विषयावर आम्ही पुस्तक पब्लिश करतो. तर यावर्षी हे पुस्तक पब्लिश केलं आणि त्याचं टायटल आहे नारी शक्ती. एक्झॅक्टली तुझा विषय, नारी शक्ती, स्त्रीची शक्ती, कळलं का? आणि ह्या पुस्तकामध्ये मला, आणि हे तुला मी प्रेझेंट करतोय, dearest Ashok, with much affection and admiration. माझा फार कौतुक आहे तुझ्याविषयी. तर त्यामधला एकच भाग मी तुम्हाला वाचून दाखवतो, कारण या भाग या याच्यामध्ये एक आपल्याला आपण नेहमी याचा विचार जास्त करत नाही, पण हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये माझ्या आयुष्यातलं सर्वात महत्त्वाचं वर्ष कुठलं म्हणाल तर ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, कारण त्यावेळी तीन गोष्टी झाल्या. पहिली म्हणजे तुम्हाला कल्पना आहे की सायंटिस्टना हायेस्ट प्राईज मिळतं नोबेल प्राईज, पण इंजिनिअरिंग सायंटिस्टना ते मिळत नाही. तर त्यांना हायेस्ट प्राईज आहे ते F R S, Fellowship of Royal Society. आणि तीनशे पासष्ट वर्षामध्ये फक्त तीन भारतीयांना ते मिळालेलं आहे, भारतीय. आणि त्यात आज फक्त दोन हयात आहेत. एक आहेत प्रोफेसर एम एम शर्मा, माझे गुरु, आणि दुसरा तुमच्याकडे बोलत आहे. आणि त्यामध्ये खास असं असतं की जेव्हा तुम्हाला ॲडमिट करतात तेव्हा त्या पुस्तकात सही करायची ज्याच्यामध्ये न्यूटनने सही केलेली आहे आणि ती नवव्या पानावर आहे. आणि तो एक ती शाई, ती दौत, तो टाक, त्यावेळी त्याने जसं केलं तसंच करायला लागतं. आमच्याकडनं प्रॅक्टिस करून घेतात बरं का, कारण आम्ही सगळे बॉल पॉईंटवाले, शाई जास्त पडता कामा नये, बरोबर हे व्हायला पाहिजे. आणि मला अभिमान आहे की मी एकटा महाराष्ट्रीयन आहे तीनशे पासष्ट वर्षात ज्याला मान मिळाला. याचा आनंद आहे आणि दुःखही आहे, कारण अजून वीस लोकांना काळ मिळाला नाही, अजून मला कल्पना नाही त्याची, पण तो एक भाग होता. त्याचवेळी कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये एक J R D Tata corporate leadership award आहे, कळलं का? आणि ते नारायण मूर्तींना मिळालं, त्यानंतर मला मिळालं आणि नंतर प्रेमजींना मिळालं. म्हणजे अझीम प्रेमजी, अझीम प्रेमजी, कळलं का? आता माझा आणि उद्योगाचा तसा काही संबंध नाही, मी काही उद्योगपती नाही आहे आणि आतापर्यंत फक्त एका सायंटिस्टला देण्यात आले ते, आणि ते म्हणजे मी. पण त्यावेळचा एक महत्वाचा भाग मी ह्याच्यात कोट केलाय. त्यावेळी कृष्णकांत आपले व्हाईस प्रेसिडेंट होते आणि त्यांनी ते ऑल इंडिया मॅनेजमेंट असोसिएशन तर्फे दिलं जातं आणि म्हणून ते मॅनेजमेंट विषयी बोलले, कळलं का? आणि his thesis was woman is the best manager. आणि हे इंग्रजीमध्ये आहे, मी तसंच्या तसं तुम्हाला वाचून दाखवतो. The best symbol of female values that has been created by nature is in the form of mother, I.
Mother is creativity and innovation personified in solving human problems in the family. She represents excellence, morality, and equality, not in material terms, but as a living cultural symbol of practicing these values. Out of all the management experiences in business, industry, public service and society, mother is the best manager nature has created. Mother's instinct has sustained Mother India. It is more specific than the word culture itself. The growing alienation between man and society, which modern-day management practices have to contend with, may find its solution in the management practices which derive strength from the way mother manages her family in small and big ways. That is mother culture. किती प्रोफाऊंड त्यांनी ते डिस्क्रिप्शन केलं. जेव्हा आपण नारी शक्तीविषयी बोलतो तेव्हा हे विसरता कामा नये. हे फार महत्वाचं आहे. आणि याचं टायटल आहे Indian women take centre stage. Peripheral नव्हे, त्या सेंटरला कशा येतील याविषयी अनेक विद्वानांनी याविषयी लिहिलं आहे. तर अशोक, थोडक्यात म्हणजे उद्याची द्रौपदी कशी असेल कळलं की नाही, हा याने प्रश्न विचारलेला आहे, त्याची काही उत्तरं यामध्ये आहेत असं म्हणेन. तर मला तर असं वाटतं की महर्षी अरविंद जे म्हणाले, the future belongs to those who can awaken the soul of womanhood, ते अगदी खरं आहे. आणि भारताचा उद्याचा स्वप्नवत पहाट आपण जेव्हा येऊ या जागृत द्रौपदीमुळेच घडणार आहे. अशोकने जे पुस्तक लिहिलंय त्यात तो आपल्याला आवाहन करतो की कालची द्रौपदी ओळखा, आजच्या द्रौपदीला सन्मान द्या आणि उद्याची द्रौपदी घडवा. धन्यवाद.
सायंटिफिक पण साहित्यिक भाषण. कृती चारोळी तुमच्यासाठी आणि या सगळ्यांसाठी चारोळी. होत्या अनेक वाटा कष्टाची वाट धरली. बरं का अशोकजी, होत्या अनेक वाटा कष्टाची वाट धरली, वाटेत रमलो इतका मुक्काम वाट झाली, वाटेत रमलो इतका मुक्काम वाट झाली.
एक आभार मानत नाही, मित्रांचे आभार मानायचे नसतात, मी मानत नाही माझ्या मित्रांचे आभार, ते माझे आहेत सगळे. पण या पुण्यामध्ये ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्याचे आभार मानत नाही, पण त्याला मी माझ्याकडून एक सन्मान चिन्ह देतो. डॉक्टर, आपण आडारकरांना सन्मान चिन्ह द्यावं अशी मी विनंती करतो. या.
कल्पना ये, कल्पना ये जवळ. या सगळेजण या प्लीज. संग्राम कम.
पाच पांडवांची शक्ती असणारे म्हणजे प्रमोद आडकर आणि त्यांची ती द्रौपदी. धन्यवाद.
द्रौपदी मधला एक महत्वाचा प्रसंग ज्यामुळे द्रौपदी लिहावीशी वाटते, ओळखीचा असला तरी अभिवाचन करणारे तिघ दिग्गज आहेत. तर माझे आहेत म्हणून नाही म्हणत मी, त्यांनी ते त्याची स्वतः त्यांनी मेरिट्स कमवलेला आहे. तर ते अभिवाचन करतील, आपण ऐकायचं आहे. बाकी मी आमचे प्रभाकर पणशीकर माझे गुरुवर्य, त्यांची पुतणी इथे आले, आमच्या आबांची मुलगी, हे सगळे माझे जुने ऋणानुबंध आहेत ते आले. आपण सगळे नवीन ऋणानुबंध आणि जुने ऋणानुबंध बरेच आहेत माझे इथे. तर मी सगळ्यांचा, तुमचा पण आभारी आहे, सगळ्यांचा आभारी आहे. आणि आपण आता पुढच्या कार्यक्रमाकडे वळू. डॉक्टरना विचारतो कसं त्यांची वेळ आहे.
खरोखरच आज परत एकदा सांगतो, परमभाग्य की परिषदेमध्ये अडकर फाउंडेशनच्या कार्यक्रमामध्ये सर आपण आलात, सपत्नीक आलात. आपले आभार आणि आपल्या कायम ऋणात राहू इच्छितो. आपले आशीर्वाद कायम आमच्यावर राहू देत. तसंच अशोक समेळ साहेबांच्या पुस्तकाचं प्रकाशन करण्याचा बहुमान आम्हाला मिळाला, त्याबद्दल त्यांचे आभार, संजीवताईंचे आभार आणि संग्राम समेळ सपत्नीक आले आणि आमचे मित्र आवर्जून कुटुंबासमवेत अंमळनेरवरून आले, त्यामुळे त्यांचे मनपूर्वक आभार. आणि आणि स्त्री शक्ती म्हणाल तर आज माझ्या मागे माझ्या बरोबरीने जिने मला उभं केलं ती माझी खंबीर पत्नी आज मैथिली प्रमोद अडकर, ही नसती तर मी इथं उभं राहू नसतो. त्याच्या बरोबरीने माझी वहिनी वीणा वसंत अडकर की ज्यांनी मला माझ्या आजारपणात ज्योती दीपक भिव पाटकी आणि मानसी यतीन कुलकर्णी सर्वजण माझ्याबरोबर होते, म्हणून मी इथं खंबीरपणाने उभा आहे. त्यामुळे त्यांचे मी आभार आणि काय मी त्यांच्या ऋणात राहीन. आज मी एवढं माझं आज खरोखर मला कधी कधी काय बोलावं सुचत नाही. पंधराशे एकाहत्तर कार्यक्रम केल्यानंतर सुद्धा जसं अमिताभ बच्चन म्हणतो की मी प्रत्येक वेळेला सेटवर जाताना हात पाय लटपटतात, त्याचा इंटरव्ह्यू मी ऐकलेला आहे अनेक वेळेला. त्यांना भेटण्याचंही सौभाग्य मला लाभलेलं आहे, कारण पुण्यात साहित्य संमेलनाला ते आले होते अमिताभ बच्चन. त्यामुळे देवानंद यांच्याबरोबर एक दिवस घालवलेला आहे, आमिर अमरीश पुरी यांच्याबरोबर घालवलेला आहे, सगळ्यांचे अनुभव ऐकलेले आहेत. पण आजचा कार्यक्रम या सगळ्यांपेक्षा आपल्या पुस्तकाचं प्रकाशन आणि सरांची उपस्थिती यामुळं अभूतपूर्व झालेलं आहे. एवढं मी माझं मनोगत व्यक्त करतो. पहिला पूर्वार्ध संपलेला आहे, आता उत्तरार्धामध्ये या सुंदर कादंबरीचं अभिवाचन आपण ऐकावं ऐकावं ही विनंती करतो आणि मी थांबतो.